Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण हॉटेल स्टाईल अगदी घरचेच इन्ग्रेडियंट्स यूज करून कढई पनीर बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कढई पनीर बनवण्यासाठी आपण दोनशे ग्राम हा पनीर घेतलाय. नंतर रेड, येलो आणि ग्रीन पेपर यूज करणार आहोत. कांद्याचे पण हे बघा, हे असे क्यूब सारखे पीसेस करून घेतलेत. दोन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत, दोन चमचे फ्रेश क्रीम, नंतर दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. जर दोन टोमॅटो यूज केले तर एक कांदा, हे आपण मेजरमेंट ठेवायचं आहे कधी पण. नंतर ह्याच्यामध्येच आल्याचा तुकडा, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि हे काजू घेतलेत, ह्याची आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. दोन चमचे बटर यूज करणार आहोत, अर्धा चमचा हळद, एक चमचा आपली ही लाल मिरची पावडर आहे, एक चमचा कसुरी मेथी. नंतर कढई पनीर बनवण्यासाठी खास आपण एक मसाला यूज करतो, त्यासाठी आपण हे धणे घेतले दोन चमचे, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं, काश्मीरी मिरची आपण घेतली आहे ही लालवाली, नंतर तेजपत्त्याची पानं, पाच सहा लवंग आणि पाच सहा काळे मिरी, ह्याची आपण मसाला बनवून घेणार आहोत. नंतर चवीप्रमाणे आपण मीठ यूज करणार आहोत. गॅसवर मी हा पॅन गरम करत ठेवलाय. सर्वात आधी आपण हे कढई पनीर बनवणार आहोत, त्याच्यासाठी हा मसाला तयार करून घेणार आहोत. लवंग आणि काळी मिरी घेते, नंतर जिरं, बडीशेप, बडीशेप आवर्जून घाला कारण का त्यांनी खूप छान टेस्ट येते. हे धणे घेतले दोन चमचे. कलर आणि टेस्टसाठी ही काश्मीरी मिरची आहे ती पण आपण घेणार आहोत. नंतर ही दोन तेजपत्त्याची पानं. अगदी गॅसची फ्लेम आपण लो ठेवून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व मसाले हे व्यवस्थित आपले भाजून झालेत. हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि थोडेसे गार झाले की आपण हे मिक्सरला ह्याची पावडर करून घेणार आहोत. आपले खडा मसाले गार होईपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी जो मसाला लागणार आहे तो तयार करून घेणार आहोत. अगदी एक चमचा भरच म्हणजे एक टेबलस्पून एवढंच तेल घेते आणि हा कांदा जो चिरून घेतलाय तो ॲड करूया. कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा तेलावर छान परतून घेतलाय. जवळपास कांदा आपला हा शिजतच आलाय. लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण हे हॉटेल स्टाईल पनीर किंवा कोणतीही सब्जी भाजी बनवतो तेव्हा एक कांदा असेल तर त्याला दोन टोमॅटो हे मेजरमेंट घ्यायचं असते. आता ह्यात मी लसूण आणि आल्याचे तुकडे पण ॲड केलेत. गॅसची फ्लेम थोडी हाय करते, हाय फ्लेमवर हे परतून घेते आणि यात आता हे परतून झालं की आपण यात टोमॅटो ॲड करणार आहोत.
हे बघा, एक कांदा घेतलेला म्हणून हे दोन टोमॅटो मी घेतले बारीक चिरून. आणि हे काजू घेतलेत सात ते आठ, ते पण ह्या ग्रेव्हीमध्ये आपण ॲड करणार आहोत. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवणार आहोत आपण हे मिक्स करताना. हे बघा, व्यवस्थित हे मी मिक्स करून घेतलंय. आता अगदी थोडंसंच पाणी घालणार आहोत आपण यात. पाणी घातल्यावर ह्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता लगेचच ह्याला उकळी पण आली आहे. आता झाकण देऊन हे सर्व आपण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवर ठेवते. तीन ते चार मिनिटं झाली आहेत, झाकण काढून आपण बघूया. हे बघा, टोमॅटो पण व्यवस्थित स्मॅश झालेला दिसतो, म्हणजे हे शिजत आले. गॅसची फ्लेम मी आता हाय करते. ह्यात अगदी अर्धा चमचा हळद घालणार आहोत. नंतर एक चमचा आपण हे लाल मिरची पावडर घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखीन ह्याच्यात गरम मसाला पण वापरू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाल्याला छान तेल सुटेल एवढं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याला तेल सुटत आलंय, म्हणजे आपलं ही ग्रेव्ही तयार होत आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे गार झालं का मिक्सरला अगदी ह्याची फाईन पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. हे बघा, आपण जे मसाले रोस्ट करून घेतलेले त्याचीही कढई पनीरसाठी खास पावडर आपण यूज करणार आहोत. ही अशी पावडर तयार करून ठेवली तर चिकन कढई किंवा हॉटेल स्टाईल कोणतीही भाजी बनवण्यासाठी आपण ही यूज करू शकतो. हे बघा, आपल्या ग्रेव्हीसाठी हा मसाला पण गार झालाय. मिक्सीच्या भांड्यात ह्याची पण छान स्मूथ पेस्ट बनवून घेते. हे बघा, आपली ही पनीरची ग्रेव्ही पण रेडी झाली आहे. आता एका बाजूला कढई गरम करत ठेवली आहे. सर्व वेजीस आपण फ्राय करून घेणार आहोत. एक एक करून सर्व वेजीस मी फ्राय करून घेते. अगदी थोडंच तेल घातले पण डीप फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगली टेस्ट येते. मी इथे रेड आणि येलो पेपर घेतली आणि आपली ग्रीन शिमला मिरची पण घेतली आहे, पण तुम्ही फक्त ग्रीन शिमला मिरची आणि कांदा वापरला तरी चालू शकेल. हे बघा, येलो पेपर आपली फ्राय करून झाली. आता उरलेल्या सर्व वेजीस आपण अशाच फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, एक एक करून सर्व वेजीस आपले फ्राय करून झालेत. आता आपण Paneer Kadhai बनवायला सुरुवात करूया.
गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली. अगदी एक चमचा एवढंच आपण तेल घेणार आहोत. नंतर दोन चमचे हे बटर यूज करते. लक्षात ठेवा, बटर यूज करताना कधीच सुरुवातीला बटर आपण कढईत किंवा गरम कढईत ठेवायचं नाही, ते जळलं जातं. बटर थोडं मेल्ट होत आलं की आपण ह्यात जी ग्रेव्ही तयार केलेली ती ग्रेव्ही ॲड करूया. हे बघा, ही जी ग्रेव्ही आपण वाटून घेतलेली किती सुंदर कलर आलाय ह्या ग्रेव्हीला. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. पूर्ण ग्रेव्ही मी ही काढून घेते ह्याच्यात. तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्या ग्रेव्हीला कसं छान तेल सुटते साईडनी. आता यात आपण एक टेबलस्पून एवढं जे कढई मसाला आपण यू बनवून घेतलाय तो ॲड केलाय. नंतर यात मी ही टोमॅटो प्युरी बनवून घेतली आहे. म्हणजे टोमॅटो अगदी आपण बॉईल केलेत आणि थोडं थंड पाणी आणि मीठ घालून आपण ते पेस्ट बनवून घेतली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि हे छान मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की आपल्या गरजेप्रमाणे आपण थोडंसंच पाणी यूज करणार आहोत. या मिक्सीच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी ॲड केलेलं, अगदी पाव कप एवढं. आता आपण ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर मी अर्धा चमचा साखर घेतली. अगदी साखर आवर्जून घाला, कारण का साखर यूज केली तर खूप छान टेस्ट येते, अगदी हॉटेल स्टाईलच लागते ही ग्रेव्ही आपली. आता ह्यात आपण ह्या सर्व वेजीज ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता रेड येलो पेपर यूज केल्यामुळे किती छान आपल्या ह्या वेजीज दिसतात, अगदी कलरफुल. नंतर ह्या पनीरचे मी क्यूब्स करून घेतलेत. लक्षात ठेवा, कढ कढई पनीर बनवताना कधीच पनीर फ्राय करून नाही घ्यायचा, नेहमी आपला कच्चा असतो तोच आपण यूज करायचा आहे, म्हणजे ती ग्रेव्ही छान त्याच्या आत मिक्स होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण आणि ह्याच्यावर झाकण देऊन एक तीन ते चार मिनिटासाठी फक्त आपल्याला लो फ्लेमवर वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, ह्याच्यावर झाकण देते आणि अगदी एक तीन ते चार मिनिटासाठी ह्याला लो फ्लेमवर वाफ काढून घेऊया.
तीन ते चार मिनिटं झाली आहेत, झाकण काढून आपण बघूया. हे बघा, जवळपास आपलं हे पनीर कढाई तर रेडीच झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला ॲड करणार आहोत, अगदी पाव चमच्यापेक्षा पण कमी, म्हणजे एक त्याची टेस्ट छानशी येण्यासाठी. आणि चमचाभर ही मी कसुरी मेथी घेतली आहे, ही थोडीशी अशी क्रश करायची आहे आणि मग ॲड करायची. क्रश केल्यावर थोडी अशी छानशी स्प्रिंकल करून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर आपण फ्रेश क्रीम ॲड करणार आहोत. फ्रेश क्रीम दोन चमचे एवढी फ्रेश क्रीम ॲड करूया. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एक मिनिटासाठी हाय फ्लेमवर ह्याला छानशी एक उकळी काढायची आणि आपलं हे कढई पनीर रेडी झालंय. तुम्ही बघू शकता छान ह्याला उकळी पण आले, आपली पनीर कढई रेडी झाले. आता हे आपण सर्व करून घेणार आहोत. सुंदर अशी हॉटेल स्टाईल रेडी झालेली कढई पनीर आपण ह्या कढईमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता घरचेच इन्ग्रेडियंट्स यूज करून किती सुंदर अशी आपली ही कढई पनीर रेडी झाली आहे. हे कढई पनीर तुम्ही रोटी, नान, चपाती, पुरी कशासोबत देखील खाऊ शकता आणि जर जिरा राईस असेल तर त्याच्यासोबत देखील हे कढई पनीर खूप सुंदर लागते. अशाच पद्धतीने जर मी बनवलेलं हे कढई पनीरची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कढई पनीर ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कढई पनीर कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कढई पनीरची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.